सर्वांना सप्रेम जय भीम, नमो बुद्धाय. मैत्रेय बुद्ध विहार, विराटनगर, विरार पश्चिम, तालुका वसई, जिल्हा पालघर. आपण आज विहाराचा तेरावा वर्धापन दिन सोहळा साजरा करीत आहोत. हा सोहळा साजरा करीत असताना मैत्री यूट्यूब चॅनलचे माननीय भगवानजी कांबळे आपला हा प्रोग्राम लाईव्ह करत आहेत, याबद्दल आम्ही त्यांना साधुवाद देतो. मैत्रेय बुद्ध विहाराची निर्मिती का झाली यामागचा थोडासा इतिहास या ठिकाणी विशद करावासा वाटतो. मै आपलं जे विरार जो परिसर आहे, जर आपण पाली भाषा जर शिकत असाल किंवा उत्तर भारतात जर आपण कधी गेले, बुद्धाच्या बुद्धांचे जे पदस्पर्शाने पावन झालेली जी भूमी आहे त्या ठिकाणी, तर त्या ठिकाणी व हे उच्चारलं जात नाही, त्या ठिकाणी व ला ब असं म्हटलं जातं. जसं विहार, विहारांचं जे राज्य आहे ते बिहार आहे, त्याप्रमाणे आपलं जे हे विरार आहे हे विहार आहे. विहार आपल्या भागामध्ये जी लोकभाषा आहे, आपल्याकडे छोट्या छोट्या भाषा आहेत वसई तालुक्यामध्ये, पालघर जिल्ह्यामध्ये, तर आपल्या भागातल्या भाषेमध्ये र ला ह म्हटलं जातं. इथे स्थानिक मंडळी जर कोणी असतील तर त्यांना ते माहीत आहे. म्हणून विहाराचं अपभ्रंश हे वि विरार आहे. म्हणून अशी ही विहाराची पवित्र अशी भूमी आहे. आपण ज्यावेळेस जीवदानी देवीकडे जातो तर जीवदानी देवीचा जेव्हा मंदिराचा जर आपण गाभारा पाहिला तर तो एक चैत्यगृह आहे, एक विहारच आहे, विहार अधिक चैत्यगृह. आणि जीवदानी देवीला महामाया असं सुद्धा संबोधलं जातं पाली साहित्याचा जर आपण अभ्यास केला तर. तर मग विर विरारमध्ये विहाराची का निर्मिती करावीशी वाटली, तर या भागामधले जे आपले बौद्ध उप उपासक आहेत, जे मराठवाडा, विदर्भ, पश्चिम महाराष्ट्र आणि कोकणातून एकत्र आले, त्यांनी विचारविनिमय केला की या ठिकाणी आपण एकत्र आलं पाहिजे. एकत्र आल्यानंतरच आपल्या समाजाची उन्नती आपल्याला साधता येते. या अनुषंगाने मैत्रेय बुद्ध विहार विरार येथे निर्माण करावा हे सर्वानुमते ठरलं. यासाठी ज्यांनी भक्कम असं पाठबळ आपल्याला दिलं ते गेल्या पस्तीस वर्षापासून वसई विधानसभेचं वसई विधानसभा मतदारसंघाचं नेतृत्व नेतृत्व करणारे लोकनेते हितेंद्रप्पा ठाकूर यांनी आपल्याला खूप महत्त्वाची साथ दिली. हा जो परिसरात आपण आज विहाराचा जो परिसर बघतोय, ही जागा पूर्वी गावठाणामध्ये एकदम शेवटच्या ठिकाणी होती. त्यावेळेला या भागात कोणी यायचं नाही आणि आपल्याला मध्यवर्ती भागात जागेमध्ये आपण विनंती केली पण आपल्याला जागा मिळाली नाही. शेवटी आपण ही जागा आप्पांना विनंती केली आणि त्यांनी आपल्याला ही जागा दिली. या कामी वसई विरार शहर महानगरपालिकेचे महापौर तथा कामगार नेते माननीय राजीवजी पाटील साहेब, आपले विहाराचे अध्यक्ष अजीवजी पाटील साहेब, नगरसेवक हार्दिकजी राऊत आणि त्याचप्रमाणे नालासोपारा मतदारसंघाचे पूर्व आमदार माननीय क्षितिज भैया ठाकूर, प्रथम महिला महापौर प्रवीणाताई ठाकूर, पंकज भाऊ ठाकूर आणि या सर्वांनीच आपल्याला खूप मोलाची साथ दिली. ज्यावेळेस विहाराची निर्मिती होत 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 होती त्यावेळेस <clears throat> बौद्धजन पंचायत समिती शाखा क्रमांक आठशे तेवीसचे सगळे कार्यकर्ते आणि आपले बौद्ध उपासक उपासिका यांनी सर्वांनी मिळून या ठिकाणी संघर्ष केला. त्यामध्ये परशुराम कांबळे असतील, संगम कांबळे असतील, आमचे रवींद्र कांबळे असतील, आमचे मवाडे साहेब असतील, डोंगरे सर असतील, सिद्धार्थ पवार असतील. मी तर या परिसरात नवखा आहे, मला दहा वर्ष त्या परिसरात झाले, परंतु या सगळ्यांच्या योगदानामुळे ही विहाराची निर्मिती झाली. आज विहाराची निर्मिती झाल्यामुळे आपण या ठिकाणी एकत्र येऊ शकतो, आपले धार्मिक कार्यक्रम करू शकतो आणि आपल्याला धार्मिक कार्यक्रम करण्यासाठी बारा महिने चोवीस तासाची पूर्णपणे स्वतंत्रता आहे, स्वायत्तता आहे आणि मुभा सुद्धा आहे. आज मुंबई, नवी मुंबई, रायगड आणि ठाणे जिल्ह्यातल्या जर विहाराची परिस्थिती आपण पाहिली तर एवढा मोठा परिसर कुठल्याच विहाराला तुम्हाला लाभलेला नाही. हे आपल्यासाठी खूप मोठी अभिमानाची बाब आहे. आणि विहार आपला दोन हजार बाराला स्थापन झाला, रजिस्टर्ड झाला. आज आपण तेरावा वर्धापन दिन साजरा करीत आहोत, परंतु नऊ पासूनच आपली विहाराची निर्मितीची कारवाई सुरू झाली होती. आणि या विहार निर्मिती झाल्यामुळे काय झालं की वसई, विरार, नालासोपारा, नायगाव, मीरा भाईंदर आणि इकडे सफाळा, वैतरणा या परिसरातले सुद्धा उपासक आपल्या विहारात येऊ लागले. आपल्या विहारामध्ये सर्व महापुरुषांच्या जयंत्या साजऱ्या होतात. त्याचप्रमाणे चौदा एप्रिल डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जयंती, सहा डिसेंबर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा महापरिनिर्वाण दिन, तथागत बुद्धांची बुद्ध पौर्णिमा आणि धम्मचक्र प्रवर्तन दिन हे चार महोत्सव आपण फार मोठ्या प्रमाणावर साजरा करतो. त्याच धर्तीवर आपला वर्धापन दिन सुद्धा आपण तेरा वर्षापासून खूप मोठ्या प्रमाणावर साजरा करतो. विहारा विहार हे परिवर्तनाचं केंद्र असतं असं बाबासाहेब एका ठिकाणी भाषणात म्हणाले होते. आपल्याला बसायला एक हक्काची जागा पाहिजे असते. जर आपण आपल्या वसई, विरार आणि नालासोपाराची लोकसंख्या गृहीत धरली तर पंचवीस लाख लोकसंख्या आहे. या पंचवीस लाख लोकसंख्येमध्ये बौद्धांची संख्या जर आपण म्हटली दहा टक्के जरी पकडली तर किती होते? अडीच लाख. तर अडीच लाख अडीच लाख लोकांना एकत्र येण्यासाठी कुठली तरी एक जागा आपल्याला आवश्यक होती. ती जागा आपल्याला मैत्रेय बुद्ध विहार रूपी मिळाली. त्याबद्दल सर्वच लोकप्रतिनिधी आणि स्थानिक मतदारांचे पण आम्ही आभार मानतो आणि सर्व उपासक उपासिकांना विनंती करतो की इतकी मोठी भव्य वास्तू या ठिकाणी निर्माण झालेली आहे, या वास्तूचा तुम्ही उपयोग घ्या. आपल्या घराचे वाढदिवस असतील, आपल्या काही हितजनांचा जलदान विधी असतो, पुण्यानुमोदन विधी असतो, लग्न सोहळे असतात, तर आपण या ठिकाणी साजरे केले पाहिजे, जेणेकरून आर्थिक आपलीच आर्थिक मालमत्ता आपल्या विहाराला मिळेल आणि विहाराला सुद्धा एक मदत मिळेल. कारण विहार हे शंभर टक्के आपल्या लोकांवरच अवलंबून आहे. आपण कुठलाही काही सरकारी निधी घेत नाही. इतका मोठा विहार मेंटेन करायचा तर त्याला खूप खर्च असतो. प्रत्येकाची ती नैतिक जबाबदारी आहे. तथागत बुद्धाने सुद्धा सांगितलेलं आहे की आपल्या कमाई कमाईतला चौथा भाग, आणि बाबासाहेबांनी सांगितलं आहे की आपल्या कमाईतला विसावा हिस्सा म्हणजे पाच टक्के आपण समाजकार्यासाठी, धम्म कार्यासाठी दान दिलं पाहिजे. तर आपण ते प्रत्येकाने दिलं पाहिजे आपलं नैतिक कर्तव्य समजून. तर या ठिकाणी विहाराचं व्यवस्थापन माननीय मवाडे साहेब गेल्या अनेक वर्षापासून करत आहेत. ते बी एम सी मध्ये एक वरिष्ठ अधिकारी आहेत. आपण जर दादरला जर गेलो तर त्यांना एक स्पेशल केबिन आहे, म्हणजे त्यां आपल्याला जर त्यांना भेटायचं असेल तर आपल्याला चिठ्ठी द्यावी लागते, त्यावेळेस आपल्याला त्यांची भेट होते. पण विहारामध्ये ते दररोज येतात, सकाळी विहारात येतात, तथागतांना नतमस्तक होतात आणि सायंकाळी सुद्धा विहारात येतात. विहाराची स्वतः ते साफसफाई करतात. एक अधिकारी असूनही विहारात ज्यावेळेस ते प्रवेश करतात त्यावेळेस ते एक उपासक असतात. तर आपणही अधिकारी असाल, नेते असाल किंवा खूप मोठे उद्योजक असाल किंवा तुमच्यापर्यंत तुमच्या जी काय तुम्ही अंगावर झालर चढवलेली असेल तर विहारात येताना कृपया ती झालर बाहेर काढावी आणि उपासक म्हणून विहारात यावं आणि उपासक म्हणूनच विहाराचं तुम्ही पालन केलं पाहिजे, असं या ठिकाणी बोलावं असं वाटतं. या ठिकाणी माननीय समाधान डोंगरे सर गेल्या अनेक वर्षापासून विहारामध्ये येतात. विहारामध्ये सातत्यानं नवनवे उपक्रम राबविण्यासाठी ते प्रयत्नशील आहेत. विहारामध्ये वाचनालय निर्माण करणे, वधूवर सूचक केंद्र चालविणे आणि अनेक लो लोकोपयोगी कार्य त्यांनी केलेले आहेत. तर मी डोंगरे सरांना विनंती करतो की आपण थोडीशी माहिती द्यावी.
सर्वप्रथम महाकारुणिक तथागत गौतम बुद्ध, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, महात्मा ज्योतिबा फुले, त्याचबरोबर सर्व बहुजनांचे नायक नायिका या सर्वांच्या विचारांना त्रिवार प्रणाम. आपण सर्वांना मैत्रीपूर्ण जय भीम. मला खूप आनंद होतोय की आज आपण या विरार परिसरातील मैत्रेय बुद्ध विहाराचा तेरावा वर्धापन दिन या ठिकाणी हा सोहळा साजरा करत आहोत. माझे मित्र आयुष्यमान आनंद चक्रनारायण यांनी विहाराच्या स्थापनेपासून तर आतापर्यंतचं संपूर्ण माहिती, विहाराचं जे घडामोडी कशा घडल्या ते सांगितलेले आहे. परंतु काही गोष्टींचा उलगडा या ठिकाणी मी करू इच्छितो. गेल्या बारा वर्षामध्ये या परिसरामध्ये नालासोपारा प्राचीन बुद्ध स्तूप आहे. माझे पहिले पाऊल त्या स्तूपावरती नतमस्तक झाले जेव्हा मी या ठिकाणी वसई या ठिकाणी राहायला आलो आणि दोन हजार नंतर दोन हजार अकरा पर्यंत सातत्याने म्हणजे या विहाराच्या निर्मितीपूर्वी मी प्रत्येक कार्यक्रमाला त्या स्तूपावरती जायचो. परंतु त्यानंतर मी बोळींज या ठिकाणी राहतो आणि आता मेफेअर विरार गार्डन या ठिकाणी शिफ्ट झालेलो आहे. आणि जाण्या येण्याच्या दृष्टीने आपल्याला जवळ असं काय आहे, सोयीचं असं काय आहे, तर हे मैत्रेय बुद्ध विहार आहे. म्हणून मी माझा जास्तीत जास्त वेळ या विहारासाठी देऊ लागलो. अगदी पहिल्या दिवसापासूनच झाडू मारण्यापासून तर येथील साफसफाई करण्यापासून माझे मित्र रवींद्र कांबळे, आयुष्यमान मवाडे सर, तर हे सगळं माझे सहकारी आहेत. आणि अशा पद्धतीने आम्ही उद्देश एकच होता की या वसई विरार तालुक्यामध्ये आपल्याला प्रत्येक दिवशी दादर या ठिकाणी जाणे शक्य नाही, म्हणून बौद्ध धर्मबांधवांसाठी अशा प्रकारची सोय व्हावी, त्यांच्यासाठी बुद्ध विहार व्हावं. आणि एक दिवस तो उजाडला कार्तिक पौर्णिमेचा. दोन हजार अकरा मध्ये या मैत्रेय बुद्ध विहाराचं लोकार्पण करण्यात आलं. सर्व आदरणीय हितेंद्र ठाकूर साहेब, आमच्या या मैत्रेय विहाराचे अध्यक्ष माननीय अजय सेठ यांनी वारंवार आम्हाला मार्गदर्शन करून स्वतः पुढाकार घेऊन या निर्मिती किंवा या लोकार्पण करण्यासाठी आम्हाला सहकार्य केलं. आणि अशा प्रकारे तेरा वर्षापासून नवीन नवीन धम्मबांधवांसाठी, विद्यार्थ्यांसाठी काही करता येईल का असा माझा सारखा प्रयत्न असतो. आणि आम्ही एक निर्मिती करत असताना एक अजेंडा बनवला होता की आपल्यापैकी सर्वांसाठी हे विहार उपलब्ध करून द्यावं, त्यामध्ये आपल्या कुटुंबियामध्ये ज्या ज्याचे मंगल परिणय सोहळा असेल, वाढदिवस असेल, कुठलेही कार्यक्रम असो, त्यांच्यासाठी आपण अतिशय अल्प दरामध्ये हे विहार त्यांच्यासाठी उपलब्ध करून देण्यात येईल.
त्याचबरोबर सुसज्ज अशी लायब्ररी, ज्या ठिकाणी आपण विद्यार्थ्यांसाठी अभ्यासाची सोय एक स्वतंत्र खोली निर्माण करण्यात आलेली आहे. तुम्ही माझ्या बाजूला बघत आहे की डाव्या बाजूला भंते निवास आहे, भिक्खू निवास, ज्या ठिकाणी वर्षावासाच्या कालावधीमध्ये आपण सलग तेरा वर्षापासून, असं एकही वर्ष नाही तर सगळं सल सलग तेरा वर्ष आपण वर्षावास कालावधीमध्ये या ठिकाणी भंते निवास असतो आणि त्या भंतेंच्या कडून आपण बौद्ध धर्माचा उपदेश संदेश ऐकत असतो, श्रवण करत असतो. आणि अशा प्रकारचा बौद्ध धम्म जो या तालुक्याला ऐतिहासिक परंपरा लाभल्या की प्राचीन बुद्ध स्तूप आपल्या हाकेच्या अंतरावर आहे, म्हणून ही पुण्यभूमी आहे. आणि त्या पुण्यभूमीमध्ये अशा प्रकारचं वास्तू विहार उभी करणं ही आम्हा सगळ्या बौद्ध धर्मीय लोकांसाठी, उपासकांसाठी खूप सुवर्ण संधी आपणास मिळालेली आहे. खरोखरच तेरा वर्षामध्ये अनेक उपासक उपासिका, अनेक श्रामणेर शिबिरं आणि संडे म्हटलं तर आम्ही धम्म डे ठेवलेला, मिशन डे. आणि संडेला आम्ही सकाळची साधना, विपश्यना साधना, त्याचबरोबर बाल किंवा विद्यार्थ्यांसाठी धम्मसंस्कार केंद्र हे देखील आम्ही सुरू केलेले आहे. तर अशा प्रकारचे अनेक उपक्रम आम्ही राबवत असतो. तर या तालुक्यामध्ये खरोखरच जे काही आपण वर्षभरामध्ये बौद्ध बांधवांसाठी आपल्या संस्कार व्हावे मुलांवरती त्यासाठी जे काही कार्यक्रम घेत असतो, तर जवळजवळ नवी मुंबई असेल, पालघर जिल्हा असेल, ठाण्यावरनं असेल, इकडे मुंबईतनं असतील, सर्व उपासक उपासिका या विहारामध्ये कार्यक्रम असेल तर लांबून लांबून उपासक यायला लागले. तर मला असं वाटतं की नक्कीच हे कुठेतरी आमच्या या श्रमाचं म्हणा किंवा आमच्या या कमिटीचं, आणि आज आपण बघतो की अनेक वर्षामधून Lord Buddha T V channel असेल, अनेक चॅनेलला आपल्या या विहाराचा आपण यूट्यूब लाईव्हला पण अनेकदा प्रोग्राम आपण दिलेले आहेत आणि अनेक ख्यातनाम प्रबोधनकार वक्ते आपण धम्मदेशनेसाठी बोलावलेले आहेत. त्याचबरोबर नामांकित भंते, त्याच्यामध्ये आपण थेरो असतील, महाथेरो असतील, अगदी श्रीलंकेपासूनचे असे अनेक नामांकित भंते आपल्याकडे येऊन गेलेले आहेत. आणि ही एक पुण्यभूमी आपली आहे, धम्मलाभ सगळ्यांनी घेतलेला आहे. तर उपस्थिती फार कमीच आहे, असो तर मी नंतर आमचे या विहाराचे व्यवस्थापक आयुष्यमान मवाडे साहेब हे आपल्याला थोडंसं या विहाराविषयी सांगतील असं मी त्यांना विनंती करतो.
विश्वाला शांतीचा संदेश देणारे महाकारुणिक तथागत गौतम बुद्ध, परमपूज्य बोधिसत्व भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना त्रिवार वंदन करून आज आपण इथे मैत्रेय बुद्ध विहाराचा तेरावा वर्धापन दिन आपण मोठ्या उत्साहाने साजरा करत आहोत. उपासक आणि उपासिकांनो, विहारला दोन हजार आठ पासून सुरुवात झाली. आमचे उपासक माननीय परशुराम कांबळे, सिद्धार्थ पवार, संगम कांबळे, सुनील गायकवाड, रवींद्र कांबळे असे असंख्य उपासकांनी या विहारासाठी मेहनत घेतली. मूर्ती स्थापना ही चौदा नोव्हेंबर दोन हजार बाराला केली. असंख्य भिक्खू त्यावेळी होते. आज आपण तेरावा वर्धापन दिन आनंदात उत्सवात साजरा करतो. त्यामध्ये पाठीमागे खूप मेहनत आहे. आपल्या विहारामध्ये लग्न समारंभ, वाढदिवस, जलदान विधी असे असंख्य प्रोग्राम होतात आणि अल्प दरामध्ये आपण ते करतो. आपण विहारामध्ये दहा दिवसाच्या विपश्यना जे ज्या लोकांनी केले आहे त्यांच्यासाठी प्रत्येक रविवारी आपण सकाळी सात ते आठ या दरम्यान विपश्यना घेतो, एक तासाचे विपश्यना घेतो. तसेच लहान मुलांसाठी आपण शिबिर घेतो. मागील पाच वर्षापासून आपण श्रामणेर शिबिर म्हणजे दसरे विजयादशमीच्या टाइमला आपण श्रामणेर शिबिर घेतो, लहान मुलांचे आणि वयस्कर लोकांचे. प्रसिद्ध अल्प असतो, परंतु विहारामध्ये उपासक आणि उपासिकांची वर्दळ होते. आत्ताच आपण बारा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी महाकठीण मेळावा आपण आयोजित केला होता. त्या मेळाव्यामध्ये जवळपास साडेचारशे ते पाचशे लोक आपल्या विहाराला उपासक आणि उपासिकांना भेट देऊन गेले. आपल्या तेरा वर्षामध्ये हा सर्वात मोठा उच्चांक आहे. म्हणजे या विहारामधून बरेच उपासक त्यांना काही माहीत नव्हते, ते इथे येऊन गेले. तसेच आपण विहारामध्ये आपल्या इथे कमीत कमी पाच ते सहा मुलं विहारात राहून पुढील उच्च शिक्षण घेऊन चांगल्या मार्गाला लागतात. त्याच्यामध्ये आकाश वाघमारे आहे, दीपक वाघमारे आहे, पोपट राहुल पोपटवाला आहे, लक्ष्मण पोपटवाला आहे, तसेच आनंद गायकवाड तो आता सध्या हवालदार आहे. तसेच आता दोन मुलं आहेत. इथून आपल्याकडे लक्ष्मण निर्मलवाड म्हणून एक पोरगा आहे, तो इंडियन बँकमध्ये तो ऑफिसर आहे. आपल्या इथे असंख्य मुलं म्हणजे पुढं गेलेले आहेत. मित्रांनो, असेच आपण सहकार्य करायचा मी अपेक्षा करतो. तसेच आपण इथे मागील दोन वर्षापासून पालीचे क्लासेस चालू केलेले आहेत. आयुष्मान जगताप साहेब ते सर्व नियोजन करतात. तसेच आनंद चक्रनाथ पण पालीचे क्लासेस घेतात. मित्रांनो आणि बंधू भगिनी, उपासक आणि उपासिकांनो, हा तेरा वर्षाचा कालखंडामध्ये भरपूर आहे. मी स्वतः इथे उपास व्यवस्थापक आहे. माझ्या आईवडिलाचे पुण्य काही आहेत म्हणून मला हे इथं सेवा मिळाली करायला मिळाली. तसेच आयुष्यमान आजूजी पाटील हे मैत्री बुद्ध विहाराचे अध्यक्ष आहेत. वेळोवेळी आपल्याला ते सहकार्य करतात. त्यांच्या मार्गदर्शनातून आपण लवकरच अभ्यासिका जरा मॉडिफिकेशन करायचा विहारामध्ये, तर लवकर आपण ते करत आहोत. तर मी पुन्हा एकदा तेरा वर्षाचा वर्धापन दिनानिमित्त सर्व उपासक आणि उपासिकांना मंगलमय शुभेच्छा देतो. धन्यवाद. जय भीम. तसेच साधू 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 तसेच रवींद्र कांबळे यांना विनंती करतो आपण दोन शब्द बोलावे.
उपस्थित सर्वांना जय भीम. मैत्री बुद्ध विहाराचं तेरावा वर्धापन दिन आपण इथे साजरा करीत आहोत आणि मला वाटतं चक्रधर साहेब, डोंगरे सर आणि मवाडे सरांनी तेरा वर्षाच्या कालखंडामध्ये आपण काय काय उपक्रम राबवले या बुद्ध विहारामध्ये, समाजाभूमित जे कार्यक्रम करायला पाहिजे, उपासकांसाठी असतील, महिलांसाठी असतील, विद्यार्थ्यांसाठी असतील, इथे कार्यक्रम करीत असतात. तर त्याचा अनेक म्हणजे विरार, नालासोपारा, वसईपासून अख्ख्या मुंबई म्हणजे पश्चिम उपनगरापासून लोक आपले बौद्ध उपासक इथे ह्या विहारामध्ये येऊन विविध कार्यक्रमाचा उपभोग घेत असतात. तर मी जास्त न बोलता तेरा वर्धापनाच्या हार्दिक शुभेच्छा देतो. विशेष करून मला मावडे साहेबांचं कौतुक याच्यासाठी करायचं आहे की तेरा वर्ष सलग एक एक शीलवान व्यक्ती जसं करू शकतो की तेरा वर्ष या मैत्री बुद्ध विहाराचं व्यवस्थापन एकदम अतिशय चोख करतायत. त्यांचं मी कौतुक करतो, अभिनंदन करतो की यापुढे त्यांनी असंच करावं. त्यांची जी टीम आहे मैत्री बुद्ध विहाराची जी कमिटी आहे त्यांचं मी अभिनंदन करतो की एवढं छान बुद्धविहार, एवढं प्रशस्त बुद्धविहार, त्याच्यामध्ये ज्या विविध शैक्षणिक असतील, धार्मिक असतील, सांस्कृतिक कार्यक्रम राबवित असतात, त्या त्यांना त्यांना जी प्रेरणा देत आहेत ते आपल्या मैत्री बुद्ध विहाराचे सन्माननीय अध्यक्ष श्री अजीवजी पाटील साहेब यां हे अध्यक्ष आहेत. त्यांच्या सल्ल्यानुसार किंवा त्यांच्या विचारानुसार इथे विविध कार्यक्रम करीत असतात. तेरा वर्षाचा कालखंड खूप मोठा आहे. मावडे साहेबांनी जे सांगितले की आमचे संग्राम कांबळे, परशुराम कांबळे यांचंही खूप मोठं योगदान आहे. सुनील गायकवाड हे आता मुंबईला शिफ्ट झालेले आहेत, त्याच्यामुळे कार्यक्रमाला उपस्थित राहू शकले नाहीत. तर मी आता जास्त वेळ घेत नाहीये. सर्व उपासकांना मैत्री बुद्ध विहाराच्या तेराव्या वर्धापन दिनाच्या हार्दिक शुभेच्छा देतो. जय भीम.
पाली भाषा.
संपूर्ण विश्वाला शांतीचे संदेश देणारे तथागत गौतम बुद्ध विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना प्रथमतः अभिवादन करतो. सर्व बंधू भगिनींना सवनीय जय भीम. बाबासाहेबांना सांगितलेलं की विहार हे विचाराचे केंद्र असावं, म्हणजे विहारामधून परिवर्तनाचे वारे वाहायला पाहिजे. आज आपल्या परिसरामध्ये एवढं म्हणजे प्रशस्त असं विहार आहे. आज या विहाराला तेरा वर्ष कंप्लीट झाले आहे. बघता बघता तेरा वर्ष कंप्लीट झालेले आहे. मी संपूर्ण पालघर जिल्ह्यामध्ये पाली भाषेची परीक्षा घेतो. त्या निमित्तानं प्रत्येक विहाराला भेट देतो, बघतोय. पण माझ्या असं लक्षात आलं की हे एकमेव असं विहार आहे की जे चोवीस तास चालू असतं. ज्या ज्या विहाराला मी भेटी दिल्या, रविवारी थोड्या वेळासाठी एक तासासाठी उघडले जाते, पण हे मैत्रेय बुद्ध विहार असं आहे की चोवीस तास इथे हे उघडं असते आणि आपल्यासाठी चालू असते. मी सहा वर्षापासून पाली भाषेची परीक्षा घेतो. इथं सहा वर्षापासून परीक्षा घेण्यासाठी मला काही अडचण आली नाही. पण दुसऱ्या विहारामध्ये परीक्षा घ्यायला गेलो तेव्हा जो पहिला अध्यक्ष होता तो बदली झाल्यानंतर तो म्हणतो की आता माझ्या हातात काही नाही आहे.
हा, आता माझ्या हातात काही नाही आहे, मी परीक्षा घेऊ शकत नाही. अरे विहार, तू तुम्ही अध्यक्ष होते पहिल्या वर्षी, या वर्षी तुम्ही त्या अध्यक्षाला म्हणजे परीक्षा घेण्यासाठी सुद्धा सांगू शकत नाही. म्हणजे विहार काय तुमच्या बापाची मिळकीयत आहे का? आ हे तथागताचं विहार आहे, सर्व धम्माचं आहे, सर्व धम्माच्या उपासक उपासकांनी इथं यायला पाहिजे, आ कुणाचं नाही. तर अशी अनास्था आहे. चालेल, पण त्या निमित्ताने हे विहार बघितलं तर खूप छान आहे. इथं चांगले चांगले कार्यक्रम होतात. आमचे जे मवाडे साहेब आहेत खूप सहकार्य करतात. हा, गेल्या सहा वर्षापासून पाली भाषेची जी परीक्षा मी घेत आहोत त्यांच्यामुळेच घेत आहोत. आमचे आनंद सर हे आपल्या जिल्ह्याचे निमंत्रक आहेत. म्हणजे पाली भाषेची परीक्षा यांच्यासारखा उत्कृष्ट पाली भाषेचा अभ्यासक आपल्याला मिळालेला आहे, हे आपलं भाग्य आहे. तरी जेवढे लोक पाली भाषा परीक्षेला बसले त्यांचे सर्वांचे आभार मानतो. आणि ज्यांनी फॉर्म भरले नसेल त्यांनी भरून घ्या. आणि सोळा तारखेला दोन ते पाचच्या दरम्यान परीक्षा आहे, त्या परीक्षेनं सर्वांना यावं एवढे बोलून मी दोन शब्द बंद करतो. जय भीम, जय भारत.
तर या ठिकाणी एक महत्त्वाचं सांगायचं राहून गेलं की आपल्या विरार परिसरात परिसरामधील ग्लोबल सिटीतले जे उपासक उपासिका आहेत, आयुष्मान सुनील इंगळे आहेत, आमचे मेश्राम साहेब आहेत, गायकवाड, सोंडे आणि इतर सोनवणे आणि इतर सर्व धम्मबांधव यांनी एक विचार केला मोहिते की आपण ही जी बुद्धवंदना आहे जी आपण दर रविवारी विहारामध्ये म्हणतो, तर आपण ती घर घर बुद्धवंदना अभियान राबवावं. त्या अनुषंगानं मागच्या वर्षीपासून आपण घर घर बुद्धवंदना अभियान राबवतो. ग्लोबल सिटीमधून सुरू झालेली ही चळवळ संपूर्ण विरारमध्ये पसरलेली आहे. मधल्या काळात सुट्टीमध्ये बरेचसे बांधव गावाला गेले होते, पाऊस आला, काही अडचणी झाल्या, त्यामुळे थोडंसं जरा खंड पडला, पण पुन्हा आपण नव्याने येत्या रविवारपासून घर घर बुद्धवंदना अभियान सुरू करीत आहोत. तर माझी सर्व परिसरातील उपासक उपासिकांना विनंती आहे की व्हॉट्सअप ग्रुपला मेसेज पडल्या पडल्या आपण त्या वंदना अभियानात सहभागी झालं पाहिजे. वंदना अभियान राबवणं हे काही आमचंच काम नाही आहे, हे तुमचं सुद्धा काम आहे. आपण बुद्ध झालो, प्रबुद्ध झालो, बाबासाहेबांचे अनुयायी झालो, पण आपल्या मुलांवर ते संस्कार होणं काळाची गरज आहे. जर आपल्या आईवडिलांनी आपल्यावर संस्कार केले नसते तर आपण विहारात आलो नसतो, आपण मंदिरात गेलो असतो. म्हणून आपल्या मुलांनी विहारात आलं पाहिजे, त्यांच्यावर धम्माचे संस्कार झाले पाहिजे, त्यांनी विपश्यना केली पाहिजे, बाबासाहेबांचे विचार त्यांनी अंगीकृत आणले पाहिजे. म्हणून आपण हे अभियान राबवत आहोत.
तर सर्वांनी पुन्हा एकदा या अभियानात सहभागी व्हायचं आहे. आणि या ठिकाणी पूज्य भंते प्रियलोकजी यांचं आगमन झालेलं आहे. आपण सर्वांनी त्यांना वंदन करतोय आणि वंदना सुत्तपठन झाल्यानंतर आपण एक हजार दीपांचं प्रज्वलन करणार आहोत या ठिकाणी. आणि मी भगवान कांबळे साहेबांचा सुद्धा आभार मानतो मैत्री यूट्यूब चॅनलचा की त्यांनी हा कार्यक्रम लाईव्ह केलेला आहे. सर्वांनी त्यांच्या चॅनलला सबस्क्राईब करावं. सोबतच आपलं मैत्रेय बुद्ध विहाराचं सुद्धा यूट्यूब चॅनल आहे, मैत्रेय बुद्ध विहाराचं आपलं फेसबुकचं सुद्धा चॅनल आहे, त्याला सुद्धा आपण सर्वांनी सबस्क्राईब करावं. आणि पाली भाषेबद्दल जर आपल्याला आपण जर धम्माचे अनुयायी आहोत तर आपल्याला पाली भाषा येणं काळाची गरज आहे. येत्या सोळा नोव्हेंबर रोजी आपली पाली भाषेची परीक्षा होत आहे विहारामध्ये, परीक्षा क्रमांक एक ते आठ. तर जे पालीबद्दल एकदम अनभिज्ञ आहेत त्यांनी पहिली परीक्षा द्यायची आहे. ज्यांनी पहिली परीक्षा दिली त्यांनी दुसरी द्यायची आहे, दुसऱ्यांनी तिसरी, तिसऱ्यांनी चौथी, चौथ्यांनी पाचवी, अशी करत करत आपल्याला पाली भाषेचा प्रचार आणि प्रसारही करायचा आहे. कारण मागच्या वर्षी पाली भाषेला अभि अभिजात भाषेचा दर्जा मिळालेला आहे आणि येणाऱ्या जनगणनेत सुद्धा आपल्याला पाली भाषा ही तिसरी भाषा म्हणून नोंद करायची आहे. पहिली मराठी, दुसरी हिंदी आणि तिसरी पाली. तर या ठिकाणी मी पूज्य भंतेंना याचना करतो की त्यांनी पुढचा कार्यक्रम करावा.